हो मॅडम, काय झालं?
अहो, बघा ना, अजून ई विटारा आलेलं नाहीये. कधी येणार? कधी घ्यायची आपण गाडी?
अगं, कुठेही विटाराच्या नादी लागती? त्याच्यापेक्षा एक भन्नाट कार आली बघ इथं नवीन शोरूम मध्ये.
कुठे?
हे काय इथं, चल ये.
इथे?
हो, चल.
कोणती ही गाडी?
हो, हीच.
Flush door handles?
हो.
ॲडास दिसते, टॉप मॉडेल आहे.
नाही, बेस्ट मॉडेल.
काय सांगता अहो?
हो.
नक्की बेसच आहे का?
अगं, बेस आहे.
कारण व्हेंटिलेटेड सीट्स आहेत आणि हे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल होत. MID कुठे?
MID नाही, HUD याला.
डिस्प्ले तसा मोठा आहे हो.
हो, 12.9 इंचाचा आहे.
खरं सांगताय ना तुम्ही?
का?
360 डिग्री कॅमेरा आहे.
बेस आहे, तुझी शपथ.
बूट स्पेस मोठा वाटतोय.
हो, 537 लिटरचा आहे.
19 इंचाचे अलॉय व्हील्स मिळतात. मला तर ना संशयच येतो तुमचा.
का?
हे बेस मॉडेल मधले फीचर्स आहेत का? हे सगळे टॉप मॉडेलचे फीचर्स आहेत. तुम्ही ना ई विटारा कॅन्सल करण्यासाठी बोलताय, मला माहिती सगळे. आता एवढे सगळे फीचर्स दिलेत बेस मॉडेल मध्ये म्हटल्यावर काय रेंज काय आहे? 200च्या आतच असेल ना?
वेडी आहेस का तू?
का?
438 किलोमीटरची रेंज आहे, 3 वर्ष फ्री चार्जिंग, मेंटेनन्स 3 इयर्स अजिबात नाही, 10 वर्षाची बॅटरीवरती वॉरंटी.
तुला किती वाटती प्राइस?
हमखास 30 लाख तरी असणार आहे.
या गाडीची किंमत 20,89,000 रुपये आहे.
काय सांगता? आपण ना ती कॅन्सल करू ई विटारा आणि ही बुक करून टाकूया.
नाव सांग बरं या गाडीचं.
BF7.